नमस्कार मित्रांनो, मी अनिल जाधव स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आजचे कांदा बाजार भाव. आजचेच म्हणजे दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज आपण हैद्राबाद, बेंगलोर, विंचूर उपबाजार, त्यासोबतच मित्रांनो देवळा आणि सोलापूर येथील कांदा बाजार भाव हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण हैद्राबाद येथील कांदा बाजार भाव हे पाहणार आहोत. मित्रांनो, हैदराबादला आज जो एखादा लॉट आहे हा चार हजार आठशे रुपयापर्यंत, तर जो सुपर बिग कांदा आहे हा चार हजार चारशे ते चार हजार सहाशे, मुक्कल कांदा तीन हजार नऊशे ते चार हजार तीनशे, मीडियम कांदा हा चार हजार पाचशे ते चार हजार आठशे, गोल्टा कांदा तीन हजार ते तीन हजार चारशे, गोल्टी कांदा दोन हजार पाचशे ते ते दोन हजार नऊशे रुपये आणि जो मित्रांनो जोड कांदा आहे हा एक हजार आठशे ते दोन हजार रुपयापर्यंत आज हैद्राबाद येथे विकत आहे. आज मित्रांनो हैदराबादला जो कर्नूलचा कांदा आहे हा तीन हजार पाचशे ते चार हजार रुपयापर्यंत आपल्याला विकताना दिसत आहे. आज मित्रांनो हैदराबादला कालच्या तुलनेत बाजारभाव हे स्थिर असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो बेंगलोरला आज आवकेत मोठी वाढ ही झालेली आहे. बेंगलोरला दोनशे पंधरा ट्रकांची आवक दाखल झालेली आहे आणि ज्यामधून त्रेचाळीस हजार चारशे एकोणसाठ बॅग ह्या मित्रांनो दाखल झालेल्या आहेत आणि या मित्रांनो आवकेचा कुठेतरी आपल्याला परिणाम बाजारभावावर दिसत आहे. मित्रांनो, बेंगलोरलाच काही लॉट चार हजार चारशे ते चार हजार पाचशे, बिग कांदा चार हजार दोनशे ते चार हजार तीनशे, मुक्कल कांदा चार हजार शंभर ते चार हजार दोनशे, मीडियम कांदा चार हजार ते चार हजार शंभर, गोल्टा कांदा तीन हजार सातशे ते तीन हजार आठशे आणि गोल्टी कांदा हा तीन हजार ते तीन हजार तीनशे रुपयापर्यंत आज बेंगलोरला विकत आहे. आज मित्रांनो बेंगलोरला थोडीशी शंभर रुपयाच्या दराने बा आवक वाढल्यामुळे आपल्याला मंदी ही मित्रांनो शंभर रुपयाची दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत विंचूर उपबाजार येथील मित्रांनो लासलगाव उपबाजार विंचूर येथील कांदा बाजार भाव. आज मित्रांनो विंचूरला आवक ही होती मित्रांनो तीनशे तीन गाड्यांची आणि आज विंचूरला कमीत कमी एक हजार पाचशे, जास्तीत जास्त तीन हजार आठशे अकरा रुपये आणि सर्वसाधारण हा तीन हजार पाचशे पन्नास रुपये एवढा दर आज विंचूरला कांद्याला मिळत आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत देवळा येथील कांदा बाजार भाव. आज मित्रांनो देवळाला हे खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीमधले मित्रांनो हे बाजार भाव आहेत आणि येथे आज बहात्तर गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे आणि येथे मित्रांनो जो नंबर वन कांदा आहे हा तीन हजार चारशे नव्वद ते तीन हजार सहाशे, दोन नंबर कांदा हा तीन हजार तीनशे ते तीन हजार चारशे नव्वद, तीन नंबर कांदा हा तीन हजार ते तीन हजार तीनशे, गोल्टी गोल्टा कांदा हा तीन हजार चारशे ते तीन हजार सहाशे आणि जो खाद चोपडा कांदा आहे हा दोन हजार ते दोन हजार आठशे रुपयापर्यंत आज देवळाला खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीत गेलेला आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत सोलापूर येथील कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज सोलापूरला एकशे पंचवीस गाड्यांची आवक ही दाखल झाली आणि जो एक दोन लॉट कांदा आहे हा चार हजार तीनशे ते चार हजार पाचशे, सुपर गोळा चार हजार शंभर ते चार हजार दोनशे, मोठा कांदा तीन हजार आठशे ते चार हजार, मुक्कल कांदा तीन हजार सहाशे ते तीन हजार सातशे, मीडियम कांदा तीन हजार चारशे ते तीन हजार पाचशे, गोल्टा कांदा तीन हजार दोनशे ते तीन हजार तीनशे, गोल्टी कांदा दोन हजार आठशे ते तीन हजार रुपये आणि जो चिंगडी कांदा आहे हा दोन हजार चारशे ते दोन हजार सहाशे रुपयापर्यंत आज सोलापूर येथे कांदा विकत आहे. हे होते मित्रांनो आजचे कांदा बाजार भाव. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.